माथेरानचा निम्मा घाट चढून येईपर्यंत सूर्य अगदी डोक्यावर आला होता. तळपती ऊन आणि माथेरानचा एक वेगळाच गारवा अंगाला झोंबत होता. अशा वातावरणात आमची पायपीट सुरू झाली होती ती पेबच्या किल्ल्याकडे. मित्रांनो, माथेरान थंड हवेचं ठिकाण लोकांना माहिती आहे. तिथं वरती जाणारी ही टॉय ट्रेनचा मार्ग, याच्या बाजूला असणारा एक किल्ला, पेबचा किल्ला. या किल्ल्यावर आज आम्ही निघालो आहोत. मित्रांनो, इथच्या दृष्टीने याचं फार महत्त्व आहे. महाराजांनी हा किल्ल्याचा वापर धान्याचा कोठार म्हणून केला होता आणि पुरंदरच्या तहात जे 23 किल्ले दिले त्याच्यामध्ये या किल्ल्याचाही समावेश होता. असा महत्त्वाचा किल्ला आज 31 डिसेंबर आहे. हा टॉय ट्रेनचा मार्ग आहे. तुम्ही घाटात वरती आल्यानंतर माथेरानकडे जाताना तुम्हाला एक बोर्ड दिसेल, कड्यावरचा गणपती किंवा पेबचा किल्ला. तिथं बाजूला गाडी लावून तुम्ही या टॉय ट्रेनच्या मार्गाने वरती जाऊ शकता. प्रथम कड्यावरचा गणपती येतो डाव्या बाजूला, समोरच्या बाजूला पेब किल्ला आहे. असे या किल्ल्याकडे आपण निघालो आहोत. वरती काय काय आहे, पाण्याच्या टाके आणि मंदिर याचे अवशेष आहेत, ते सर्व आपण पाहणार आहोत. चला तर मग आता या मार्गाने आपण निघूया. पावसाळ्यात असंख्य धबधबे असतात या वाटेवर. आता अगदी डिसेंबर 1 ते डिसेंबर आज तरीही पाण्याचा प्रवाह बऱ्याच ठिकाणी छोटे मोठे पाण्याचे प्रवाह दिसतात.
अजून चालू आहे चर्चा, अजून एक एक व्यवहार चालू आहे.
त्यातला हा एक.
नाही नाही, अजून तर नाही संबंध.
मित्रांनो, साधारणतः 15 ते 20 मिनटं झाली असतील आम्ही आलो आहे बऱ्यापैकी. रूट जो आहे तुम्हाला सुरुवातीला दाखवला, टॉय ट्रेनचा जो रूट आहे माथेरानला जाणारा. हा पाठीमागचा जो डोंगर आहे तो माथेरानचा डोंगर आहे. अजून आपल्याला इथून वळून जाऊन त्या पाठीमागं तो थोडासा उन्हामुळे दिसत नाही आहे, पण तिथून हा ट्रेनचा रूट पुढं वळतो आणि या बाजूला जो आहे तो आहे पेबचा किल्ला. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पूर्ण डोंगराला वळसा घालून येणारा ट्रेनचा मार्ग या कमानीपाशी येतो आणि इथून आपल्याला खाली उतरावं लागतं. थोडंसं अंतर खाली गेल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला कड्यावरच्या गणपतीकडे जाणारी वाट दिसते आणि उजव्या बाजूला एका झाडावरती छोट्याशा बोर्डवरती लिहिलेला आहे पेबचा किल्ला. तिथून आपल्याला उजव्या बाजूला जावं लागतं. या ठिकाणावरून उजव्या बाजूला जाणारी वाट जाते पेबच्या किल्ल्याकडे. इथं खाली उतरत जावं लागतं अगदी अर्ध्यापर्यंत डोंगराच्या, त्यानंतर समोरच्या बाजूला ट्रेक चालू होतो तो पेबच्या किल्ल्याचा. कड्यावरच्या गणपतीकडे आपण जाणारच आहोत परत आल्यानंतर, परंतु आता प्रथम किल्ल्याकडे जाऊ.
पाठीमागच्या बाजूला नजर टाकली तर तुम्हाला कलावंतींचा सुळका या बाजूला दिसतो, हा दिसतोय बघा. त्यानंतर चंदेरी, मलंगगड या गोष्टी इथून नजरेस पडतात. आता ही वाट जी आहे ती थोडीशी अवघड आहे, काळजीपूर्वक जावं लागतं. चला तर मग निघालो आता आम्ही खाली उतरत.
बऱ्याच ठिकाणी उंच कडे असल्यामुळं तुम्हाला अशा शिड्या पाहायला मिळतात. इथे एक शिडी आहे खाली उतरताना, पुढं किल्ल्यामध्ये प्रवेश करताना एक शिडी आहे. पलीकडच्या बाजूला जिथून गडाचा महादरवाजाचे अवशेष आहे तिथूनही वरती येताना शिडी आहे. याच्यावरून या किल्ल्याची रचना किती खडतर आहे हे तुम्हाला लक्षात येईल. आणि इथून चालू होतो तो दोन डोंगरांना जोडणारा घळीचा मार्ग. दोन्ही बाजूला दरी दिसते, समोरच्या बाजूला किल्ला, पाठीमागच्या बाजूला माथेरानचा डोंगर. असा हा विकटगड, जे जुनं नाव होतं त्या नाव खरंच सार्थ वाटतं इथं आल्यानंतर. इतिहासाचा मागोवा घ्यायचं झालं तर कल्याणचा भाग किंवा त्या भागातील किल्ले जेव्हा छत्रपती शिवरायांनी स्वराज्यात सामील केले तेव्हा हाही किल्ला स्वराज्यात आला असावा. पुढे सुरतेच्या लुटीशी संबंधित इतिहासही काही घडामोडी या गडावर घडल्या, त्याही आपण पुढं पाहणार आहोत. परंतु याची रचना बघता एका बाजूला उतरत जाणारा डोंगर आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या गुहा याचा वापर धान्याचा कोठार म्हणूनही करण्यात आला होता.
मित्रांनो, खऱ्या अर्थाने चढाई आता इथून पाठीमागं चालू होते. माथेरानच्या टॉय ट्रेनमुळं हा जरी सुखकर मार्ग झाला असला तरी याचं नाव विकटगड आहे, तुम्हाला माहिती आहे. हा तसा अवघड या बाजूनी गावांकडून जर यायचं झालं तर पूर्ण जंगलानी आणि अनेक टेकड्यांनी व्यापलेला भाग आहे बघा या बाजूला. आणि नैसर्गिक ताशीव कडा लाभलेला एक अनोखा किल्ला. खरंच एक वेगळं ट्रेकिंग केल्याचं आणखी एक समाधान. या बाजूला कलावंतीन दुर्ग आहे. आता मी जिथं उभा आहे हे बघा, या बाजूला दरी आहे आणि याही बाजूला दरी आहे आणि याच्यामधून जाणारी ही पायवाट आपल्याला गडावर घेऊन जाते. चला तर मग निघूया आता पुढं. 15 मिनिटात वर पोहोचू आपण. बुरुजाचा भागही दिसू लागला इथं. हा बघा वरती गडावर आम्ही प्रवेश केला आहे. तुम्हाला जी दोन्ही बाजूला दरी दाखवली त्या भागातून तटाच्या बाजूने बुरुज वरती आहे, त्याच्या बाजूने आल्यानंतर आपण प्रवेश करतो. परंतु इथं आता वरती जायला शिडीची वाट आहे. इथं दरवाजा असावा अशी काही शक्यता किंवा त्याचे अवशेष तरी सध्या दिसत नाही आहेत. वरती जाण्यासाठी शिडी लावली. तो वरती तटाचा भाग दिसतोय, हा कदाचित पाणी वगैरे अडवण्यासाठी गडाला जो पाण्याचा प्रवाह असतो त्याच्यासाठी असावा. चला आता ही अवघड शिडी, दोन शिडी आहेत, ही पार करून आपल्याला वरती जायचं आहे. चला तर मग. लांबट पसरलेल्या या किल्ल्यावर आता आपण वरती आल्यानंतर प्रथम डाव्या बाजूला जाऊ. जिथं बुरुज खालून येताना आपल्याला जो बुरुज दिसत होता त्याचं अगदी बांधकाम व्यवस्थित दिसतं. त्यानंतर या बाजूला दत्त मंदिर आहे.
ते त्याच्याकडे आपण जाऊ. शिवमंदिर आणि पाण्याची टाकी या दोन गोष्टी या गडावर आहेत, पलीकडच्या बाजूला, त्याही आपण बघू. चला तर मग प्रथम या बुरुजाकडे जाऊया.
बुरुजाकडे जाताना हा खोलगट भाग पाहायला मिळतो. कदाचित पाण्याचा तलाव असावा. या ठिकाणी काळा खडकही दिसतो. इथून खडक फोडून तटबंदीसाठी, बुरुजाच्या बांधकामासाठी वापरला असावा अशी शक्यता वाटते, जेणेकरून एक पाण्याचा तलाव बांधलेला असावा. समोर जे तुम्हाला बांधकाम दिसतंय हा आहे बुरुजाचा भाग. खालून आपण येताना वरती जे तासलेल्या कड्यावर दिसणारं बांधकाम हे समोर पाहायला मिळते. काही जंग्या, तोफांच्या जागा आजही पाहायला मिळतात. वरती जाताना पायऱ्या थोड्याशा पडझड जरी झालेली असली तरी तुम्ही अगदी काळजीपूर्वक वरती जाऊ शकता. या गडावर आल्यावर एक वेगळीच अनुभूती पाहायला मिळाली किंवा अनुभवायला मिळाली. वरती डोक्यावरती असणारं ऊन ते कडक होतंच, परंतु इथं असणाऱ्या वाऱ्यामुळं थंडीही जाणवत होती. आपण ज्या मार्गाने गडावरती प्रवेश केला तो भाग तुम्हाला दिसतोय. समोरच्या बाजूला असणारा माथेरानचा डोंगर. ही तटबंदी तेवढीशी व्यवस्थित राहिलेली नाही आहे. वरती आला तर खालून येणारा वारा ही तेवढाच जोरदार आहे, त्यामुळं थोडं सावरूनच या ठिकाणी उभं राहावं लागतं. समोरच्या बाजूला कलावंतीचा सुळका, माची प्रबळगड दिसतो आणि या ठिकाणी झेंडाकाठी असावी, जेणेकरून दोन्ही किल्ल्यांमधले जे इशारे ते करण्यात येत असावेत. आणि ज्या मार्गाने आपण गडावरती आलो ती पायवाट कशी आहे तुम्हाला लक्षात येईल. पूर्णतः उतरत्या कड्याच्या बाजूने असणारी पायवाट आता जरी व्यवस्थित वाटत असली तरी थोडीशी धोकादायक आहे. अजूनही काही ठिकाणी थोडंसं अंतर पुढं चालून गेल्यानंतर काही बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात, रेखीव दगड पाहायला मिळतात. इतिहासाच्या आठवणी, पराक्रमाच्या आठवणी जपत आजही उभे आहेत. यानंतर आता आपण निघालो आहोत गडाच्या उंच भागात, ज्या ठिकाणी दत्त मंदिर आहे तिथं जातानाही बऱ्याच ठिकाणी तुम्हाला लोखंडी ग्रिल, शिड्या पाहायला मिळतात. कारण ही वाट किंवा हा डोंगर खरंच एक विस्तृत पठार वगैरे असं नाही आहे. दोन्ही बाजूला उतरत जाणार, जसं सुरुवातीला सांगितलं, जागा आहे. आता उंच भागी जाताना तुम्हाला ही शिडी पाहायला मिळते, कारण हा एक उंच कड्याचाच भाग येतो. या गडावर आल्यानंतर एक जाणवणारी गोष्ट म्हणजे ह्याला विस्तृत पठार नसल्यामुळं या ठिकाणी भरपूर अशी शिबंदी नसावी, परंतु संरक्षणदृष्ट्या एक महत्त्वाचं ठाणं होतं. समोरच्या बाजूला चंदेरी, डाव्या बाजूला आपण जिथे उभा आहोत तिथं प्रबळगड, अशी किल्ल्यांची रचना, पलीकडच्या बाजूला मलंगगड, अशा किल्ल्यांच्या रचनेमध्ये एक सुरक्षित ठाणं म्हणून याचा नक्की उपयोग झाला असेल, परंतु वाडे किंवा शिबंदी ठेवण्यासाठीच्या जागा तेवढ्याशा विस्तृत नाही आहेत. गडाच्या अगदी उंच भागात असणारं हे एकमुखी दत्त मंदिर, याला प्रतिगिरनारी म्हणतात. तुम्हाला माहिती आहे, गुजरातमध्ये असणाऱ्या गिरनार या ठिकाणी असंच उंच ठिकाणीच दत्त मंदिर आहे. त्यासारखंच महाराष्ट्रातील एक दत्त मंदिर मागणी ट्रस्टने याची उभारणी केली आहे असं सांगितलं जातं. इथं असणाऱ्या बऱ्याच गोष्टींची देखभाल, व्यवस्थितरित्या बांधकाम यासह या मंदिराची उभारणी या सर्व गोष्टी त्यांनी केल्या आहेत. तुम्हाला समोर दिसते दत्तगुरूंची मूर्ती. हे नंतरच्या काळात स्थापित करण्यात आलेलं मंदिर आहे.
आणि या उंच ठिकाणी पाठीमागच्या बाजूला गेलं तर तुम्हाला चंदेरी किल्ला नजरेस पडतो आणि सभोवताली दिसणारा अवघड असा प्रदेश समोर दिसतोय चंदेरी. यानंतर आपण ज्या बाजूने गडावर प्रवेश केला त्याच्या पलीकडच्या बाजूला उतरत जाणारी एक वाट तुम्हाला घेऊन जाते गडाचे जे अवशेष आहेत, दरवाजाचे अवशेष आहेत, वाड्यांचे अवशेष आहेत त्याच्याकडे. आणि तिथं जाताना एक खडकामध्ये खोदलेलं तुम्हाला टाकं दिसतंय आणि हे कार्यकर्ते त्याची साफसफाई करतात. खरंच खूप खूप धन्यवाद या मित्रांचे, या मावळ्यांचे. खांब टाका असणारं हे छोटेखानी टाका असलं तरी आतमध्ये डोकावून पाहिलं तर तुम्हाला खांब अगदी व्यवस्थित दिसतात. आणि या बाजूने उतरणारी वाट घेऊन जाते वाड्यांचे अवशेष, एक बुरुज आणि महादरवाजा जो गडाचा आहे त्याच्या असणाऱ्या अवशेषांकडे. खरं तर ही वाट आत्ताही या ऋतूतही अवघड आहे. पावसाळ्यात तर इथं उतरणं अशक्यप्राय होऊन जात असावं.
गडावरील जे दत्त मंदिर आहे त्याच्या बाजूला एक पाण्याचं टाका आहे, त्याच्या बाजूने येणारी एक निमुळती पायवाट थोडीशी अवघड आहे, काळजीपूर्वक यावं लागतं. खाली आल्यानंतर 10-15 मिनिटांनंतर तुम्हाला ही वाड्याचे अवशेष दिसतात बघा. हा दगड वाड्यामध्ये खाली असणे, याच्यावरती लाकडी खांब वगैरे उभे केले असतात, त्याच्या रचना पूर्ण जोत्यांचे अवशेष, पाठीमागच्या बाजूला काही भिंती दिसतात. तर असे हे वाड्यांचे अवशेष. इथून खाली गेल्यानंतर गुहा आहे आणि पाण्याची टाकी आहे, त्याच्याकडे आपण निघालो आहोत. चला आता त्या गुहेमध्ये महाराजांचं स्मारकही बनवलं आहे दुर्ग संवर्धन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, तर तेही बघूया. चला ते बघूया आपण, पाण्याच्या टाक्याकडे जाऊया आपण.
वाड्यांचे अवशेष होते तिथून पुढं उतरत जाताना आणखी एक अवघड ठिकाणी असलेलं खडकामध्ये खोदलेलं हे पाण्याचं टाका अगदी काठोकाठ भरलेलं आजही हे पाण्याचं टाकं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. अगदी अवघड ठिकाणी असलेलं या ठिकाणी येतानाही थोडंसं काळजीपूर्वक, जसं या पूर्णतः किल्ल्यावर जिथं जिथं जाल तिथं तुम्हाला काळजीपूर्वकच यावं लागेल. ही जागा कुठे आहे ते तुम्हाला लक्षात येईल, समोरच्या बाजूला बघा. या टाक्यापासून थोडंसं पुढं आल्यानंतर दिसतात ते महादरवाजाचे अवशेष, चौतरे, पारेकऱ्यांच्या देवड्यांच्या जागा, बजरंगबलीची मूर्ती, या सर्व गोष्टी आजही पाहायला मिळतात. पायऱ्या आणि या दरवाजाचं स्थान काय आहे ते तुम्हाला लक्षात येईल. एका उंच कड्याच्या बाजूला असलेलं हे स्थान महादरवाजा. याच्या खालीही एक दरवाजा होता, आता त्याचं फारसे काही अवशेष नाही आहेत, परंतु हा गडावरचा दुसरा दरवाजा आपण जसा राजगडाला पाहिलं की पाली दरवाजाचा एक खाली असलेला दरवाजा आणि एक वरती मुख्य दरवाजा, अशा प्रकारची रचना इथंही पाहायला मिळते.
मित्रांनो, अपेक्षेपेक्षा गडाचं स्वरूप खूपच मोठं आहे. तर आपण गुहेकडे चाललो आहे, इकडं असणाऱ्या. तर या बाजूला महादरवाजा आहे, तर आपण प्रथम ते गुहा आहे त्या गुहेकडे जाऊया.
मित्रांनो, महादरवाजापासून शिडी आहे तिथंही वरती चढताना, तिथून खाली उतरून मुख्य गुहेकडे जाताना या छोटेखानी तीन वेगवेगळ्या आकाराच्या गुहा पाहायला मिळतात. या अगदीच निमुळत्या आहेत. आतमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला तर डाव्या किंवा उजव्या बाजूला वळलेला मार्ग दिसतो, परंतु याच्यात झोपून जाणंही कठीण आहे, एवढ्या छोटेखानी गुहा आहेत या.
त्यामुळं याचा वापर कशासाठी करण्यात आला असावा हे सांगणं कठीण आहे. पाण्याचा स्रोत शोधतानाही अशा रचना असू शकतात, परंतु ह्या अगदी कोरीव आहेत आणि आतमध्ये जाणंही कठीण आहे. अशा प्रकारच्या रचना आणखी एक तिसरी इथं थोडंसं अंतर पुढं आल्यानंतर पाहायला मिळते. हे समोरच्या बाजूला दिसते आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहिलं तर इथंही अंधार आणि पुढं जाऊन एक वळलेला मार्ग अशी रचना दिसते. डाव्या बाजूला वळलेला मार्ग दिसतो. आणि मुख्य गुहेकडे जेव्हा तुम्ही याल तेव्हा एक मनाला वेगळंच समाधान मिळेल. महाराजांचा पुतळा, बाजूला असणारी तोफ ही सातारामधील पोई नाका जिथं आहे तिथं असणाऱ्या पुतळ्याची आठवण करून देणारे भव्य स्मारक आहे, अगदी गुहेच्या तोंडाशी असणारं. गड किल्ल्यांवर आल्यानंतर नेहमीच एक वेगळी अनुभूती येते, परंतु महाराजांचा पुतळा किंवा प्रतिमा गड किल्ल्यांवर पाहिल्यानंतर मन मात्र इतिहासात दौडू लागतं. यानंतर आपण प्रवेश करतो गडावर असणाऱ्या भव्य आकाराच्या गुहेमध्ये. कोरलेला दरवाजावरती असणारी गणेशपट्टी, आतमध्ये देवदेवतेच्या मूर्त्या, महाराजांचा पुतळा या सर्व गोष्टी इथं पाहायला मिळतात.
मित्रांनो, पाण्याचं टाकं, त्यानंतर महादरवाजा जो आपण मुख्य दत्त मंदिरापासून खाली उतरून आल्यानंतर एक 20 एक मिनटं लागतात, अवघड वाट आहे. तिथून आल्यानंतर ही गुहा लागते बघा, दोन खानी गुहा आहे. अर्ध्या भागात जाण्यासाठी ही वाट आहे. या बाजूला स्वामींच्या पादुका वगैरे, त्या बाजूला शिवलिंग वगैरे या गोष्टी आहेत. खरंच एक अद्भुत गोष्ट आहे. हा किल्ला जेव्हा आपण यायला चालू होतो तेव्हा असं वाटत नाही की एवढ्या गोष्टी असतील, परंतु इथं आल्यानंतर खरंच एक अद्भुत किल्ला आहे. अनेक गोष्टी या गडावर पाहायला मिळतात. पाण्याचे टाके, यानंतर गुहा, महादरवाजा, वाड्यांचे अवशेष अशा अनेक गोष्टी आहेत.
मित्रांनो, दत्त मंदिरापासून आपण खाली उतरत आलो तेवढाच भाग आता आपल्याला परत वरती चढायचा आहे.
या गडाचं बांधकाम
समोर जी भिंत दिसते, बांधकाम दिसतं, हे आहे महादरवाजाचे जे आपण अवशेष पाहिले त्याचं बांधकाम. उंच कड्यामध्ये भिंत उभारून त्यावरती महादरवाजा उभारलेला आहे. किती अद्भुत गोष्टी आहेत, आजही दिमागात उभ्या असणाऱ्या तुम्हाला पाहायला मिळतात.
दत्त मंदिराकडे जाताना जो मठ लागतो त्याच्या बाजूला खाली तटाच्या बाजूला एक शिवमंदिर आहे, त्याच्याकडे आपण आता जाऊया. चला तर आम्ही उतरायला सुरुवात केली, परंतु हे शिवमंदिर येताना आपण डायरेक्ट वरती गेलो होतो, त्यामुळे या शिवमंदिराकडे जाताना याला आता आपण जाऊया. चला तर मग.
या मंदिरात प्रवेश करताना दोन शिवलिंग पाहायला मिळतात, एक समोर दिसणारं, एक पाठीमागच्या बाजूला आणि भिंतीवरती पेबी मातेची मूर्ती आहे. कदाचित ही मंदिरं वेगवेगळ्या ठिकाणी असावीत, परंतु त्याची काळाच्या ओघात पडझड झाल्यानंतर या सर्व मूर्त्या इथं असणाऱ्या मंदिरामध्ये आणून ठेवण्यात आल्या असाव्यात. हे समोर जे पाण्याचं टाकं दिसतंय ते मंदिराच्या उजव्या बाजूला आहे. डाव्या बाजूला आपण जिथून आलो त्या बाजूला 4 आणि 5 आणि मध्यात मंदिर अशा प्रकारची रचना इथं आहे, कडेच्या बाजूला असणारी. गडावर आल्यापासून आपण सुरुवातीला बुरुज, त्यानंतर पाण्याचा तलाव, उंचावर असलेलं एक दत्त मंदिर, त्यानंतर त्याच्या बाजूला असलेलं एक पाण्याचं टाकण, तिथून उतरत जाणारी वाट घेऊन जाते वाड्याचे अवशेष, त्यानंतर पुढे गेल्यानंतर महादरवाजा आहे, त्याचे अवशेष दिसतात, हनुमानाची मूर्ती, पुढे गेल्यानंतर एक गुहा आहे भव्य, जिथं महाराजांचं स्मारक आहे आणि आतमध्ये दोन गुहेचे भाग आहेत तेही बघितले. महादरवाजाच्या बाजूला असलेलं पाण्याचं टाकं, या मंदिराच्या बाजूला 4-5 पाण्याची टाकी आहेत. असा हा भव्य आकाराचा किल्ला आहे. वरती जागा जरी तेवढी विस्तृत नसली तरी बाजूला जो निमुळती वाट आहे किंवा निमुळता भाग आहे त्या भागात बऱ्याच रचना तुम्हाला पाहायला मिळतात. बुरुजांचे अवशेष, वाड्यांचे अवशेष, अशा प्रकारच्या अनेक रचना. आणि इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर महाराजांनी ज्यावेळी सुरत लुटली त्यावेळी सुरुवातीला काही खजिना लोहगडावर नेला, परंतु नंतरच्या काळात या गडावरही महाराज येऊन गेल्याचा एक इथं सांगितलं जातं. तर असा हा महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पवित्र गड पेबचा किल्ला माथेरानमुळं जरी सुखकर झाला असला तरी हा बिकट गड किंवा अवघड किल्ला आहे, कारण आजूबाजूला सर्वत्र अवघड डोंगरांच्या रांगा आहेत आणि किल्ल्यावर येणं तेवढंच सोपं जुन्या काळी नसावं. तर मित्रांनो, अशा प्रकारे या किल्ल्याची आपण भ्रमंती केली. चला तर मग परत भेटू अशाच वाटेवर. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.
आणि ही गड्यावरच्या गणपतीपासून दिसणारी टॉय ट्रेन माथेरानला एक वेगळीच अनुभूती, वेगळाच अनुभव पर्यटकांना देणारी ही ट्रेन अगदी 10 ते 20च्या स्पीडनी चालते. याच्याच बाजूने याच ट्रॅकने आपण सुरुवातीला पाहिलं, आपण वरती आलो. आता या कड्यावरच्या गणपतीपासून जी कमान आपण सुरुवातीला पाहिली तिथं पण आपल्याला वरती जायचं आहे आणि या ट्रेनच्या रूटवरूनच आपण जिथं गाडी पार्क केली घाटात तिथं जाऊन पोचतो.